नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी आपला लाडका दत्ताभाऊ कदम. आज आपल्याला मी दाखवणार आहे रोटी, म्हणजे मैद्याची रोटी घरात कशी बनवायची ती, आणि त्याची तयारी मी पूर्ण केलेली आहे. हे आहे मैद्याचं तयार पीठ, मी आत्ता करून ठेवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मैदा, पाणी, मीठ आणि ईस्ट, हे ईस्ट नावाचं आहे. यांनी काय होतं, यांनी रोटी फुगते चांगल्या प्रकारे. हे टाकलेले आपण आणि अशा प्रकारे हे सगळं मळून आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आता थोड्या वेळातच आपण ही रोटी बनवणार आहे. पहिलं आपण ह्याला मळून घेतलं, थोडंसं हे ठेवलं, कारण की चांगलं त्याला मिक्स होऊन ते त्याला फिट व्हावं म्हणून. तर आता हे ठेवलेले आपण. आता थोड्या वेळात आपण रोटी बनवून घेत आहे. नक्कीच बघा बघा हे तुम्ही. तर आपण हा तवा इथे तापाय ठेवलेला आहे. थोडासा मैदा एका ताटात काढून ठेवलेला आहे. आणि आता आपण ह्याचे असे गोल गोल जे मळून ठेवलेले आहे मैद्याचं, ह्याच्यापाशी गोल गोल हे करणार आहे. आणि तर अशा प्रकारे आपण हे गोल करून घेतलेले आणि आता आपण हे लाटणार आहे. कदाचित गोल होणार नाही माझ्याकडून मित्रांनो, परंतु मी संपूर्ण प्रयत्न करतोय की गोल करण्याची. मित्रांनो, थोडंसं आपण तेल काढतोय वाटीमध्ये, कारण थोडंसं तेल आपल्याला लावायचं आहे. तेल लावण्याकरता काय घेऊ आपण, एक चमचा घेतो आपण. या चमच्याने आपण थोडंसं तेल लावतोय आणि आता पुन्हा आपण हे थोडं गोल टाईप लाटून घेतोय. या अशी आपली गोल रोटी तयार झालेली आहे आणि हे आपण आता तव्यावर टाकतोय. हे आपण करतोय तंदूर रोटी, तीही आपल्या घरच्या घरी. हे बघा, अशा प्रकारे घरच्या घरी तंदूर रोटी. अशी मैद्याची नॉर्मल रोटी आपण तयार करतोय, जेणेकरून तंदुरी रोटी खाल्ल्याचा आपल्याला फील येईल. बघा किती मस्तपैकी तयार झालेली आहे. तर माझ्या मित्रांनो, ही आहे आपल्या घरच्या घरी ही मैद्याची रोटी. बरं, हे करण्याचं कारण काय सांगू तुम्हाला आज, कारण आम्ही काल चिकन हंडी मागवली होती आणि ते चिकन हंडी उरली होती. तर बोललो बाहेरून रोटी आणण्यापेक्षा घरातच करूया ना. ह्या अशा प्रकारे आम्ही हे केले. बघा, घरच्या घरी गरमागरम आपली म्हणजे तंदूर रोटीचं फील येईल अशी रोटी आपण तयार केलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. जय महाराष्ट्र. आपला लाडका दत्ताभाऊ कदम. नमस्कार.